नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आज देशभरात उत्साहाने साजरा झाला. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये सरकारी, निमसरकारी कार्यालयं, लोकप्रतिनिधीगृह, न्यायालयं, सहकारी संस्था, शाळा महाविद्यालयं तसेच अनेक स्वयंसेवी संस्था संघटनांनी ध्वजारोहणाचे कार्यक्रम आयोजित केले होते. देशातले एकशे चाळीस कोटी नागरिक एकजुटीने वागले तर प्रत्येक आव्हानावर मात करत दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित राष्ट्राचं स्वप्न साकार होऊ शकेल, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं. स्वातंत्र्यदिनानिमित्त सलग अकराव्यांदा त्यांनी लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला. त्यानंतर ते देशाला संबोधित करत होते. विकसित भारतात सर्वसामान्यांच्या जगण्यात सरकारचा कमीत कमी हस्तक्षेप असावा आणि लोकांना गरज असेल तेव्हाच सरकारने पुढाकार घ्यावा, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. राज्यात सर्वत्र स्वातंत्र्य दिन उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी पुण्यातल्या राजभवनात राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. राज्यपालांनी उपस्थित लोकप्रतिनिधी तसेच नागरिकांची भेट घेऊन त्यांना स्वातंत्र्यदिनाच्या शुभेच्छा दिल्या. MUMBAI त मंत्रालयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. राज्य शासन राज्याचा सर्वांगीण विकास आणि नागरिकांच्या कल्याणासाठी वचनबद्ध आहे. विविध योजनांच्या माध्यमातून विकासाला चालना देण्याचं काम सुरू आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळायला सुरुवात झाली असून युवकांना रोजगारासाठी प्रशिक्षण, विद्यावेतन, गोरगरीब दुर्बलांना वर्षातून तीन मोफत गॅस सिलेंडर, शेतकऱ्यांना वीज सवलत, मुलींना संपूर्ण व्यावसायिक शिक्षण मोफत अशा अनेक योजना सुरू केल्या आहेत, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याचा लाभ देण्याची प्रक्रिया कालपासून सुरू झाली. आतापर्यंत ऐंशी लाखांपेक्षा अधिक पात्र महिलांच्या बँक खात्यात दोन महिन्यांच्या लाभाचे तीन हजार रुपये जमा करण्यात आले आहेत, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. बारामतीतून विधानसभा निवडणूक आपण सात आठ वेळा लढली असून आता मला ती लढवण्यात स्वारस्य नाही, असं उपमुख्यमंत्री अजित पवार आज म्हणाले. कार्यकर्त्यांची मागणी असेल तर आपला मुलगा जय पवार याला संधी देऊ, असं पुण्यात वार्ताहरांशी बोलताना त्यांनी सांगितलं. MUMBAI च्या हद्दीवर ऐरोली टोलनाका इथं दोन कोटी रुपये किमतीचा अंमली पदार्थांचा साठा पोलिसांनी जप्त केला आहे. स्वातंत्र्यदिनाच्या पार्श्वभूमीवर नाकाबंदी दरम्यान एका कारमध्ये आढळलेल्या संशयास्पद पदार्थाची तपासणी केल्यावर तो मेफेड्रॉन असल्याचं निष्पन्न झालं. वाहनचालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून दोन किलो एकोणतीस ग्रॅम एम डी जप्त केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.